नमस्कार शेतकरी बांधवांनो, मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायकी आपल्या सर्वांचे परत एकदा मनस्वी खूप स्वागत करतो. बघा, आज आपण परत एका प्लॉटवर आहे. प्लॉट आहे हरभऱ्याचा. या हरभरा पिकासाठी दादांनी कशा पद्धतीने फवारण्या काढल्या आणि त्या फवारण्यांचा त्यांना काय फायदा झाला आहे, जे चमत्कारिक रिझल्ट म्हणतो ना आपण, त्याच गोष्टी आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. आणि असा एक अनुभव त्यांचा, भरपूर कंपन्यांची औषधी वापरले, याच्या अगोदरही खूप साऱ्या शेतकऱ्यांना रिकमेंड पण केल्या, तेव्हामध्ये आणि या वर्षीमध्ये काय फरक झाला हे आपण यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर पहिल्यापासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक नक्कीच करा, तुमच्या एका लाईकने उत्साह नक्कीच वाढेल. आणि यांचे अनुभव ऐकल्यानंतर जर ते चांगले वाटले तर इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. नमस्कार सर, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. योगेश सुभाष बारोटे, राहणार सेलू. मी <clears throat> हरभरा लागवड करते वेळेस दोन पद्धतीने लागवड केली.
अच्छा.
एक म्हणजे साधारण जमिनीच्या क्षेत्रफळानुसार 50% सिंगल टोकन यंत्राने दाणा टाकला आणि 50% क्षेत्रामध्ये डबल टोकन यंत्र, म्हणजे टोकन यंत्र डबल घुमवलं.
अच्छा. डबल टोकन यंत्र टाकलं. अच्छा, व्हेरायटी कोणती आपली?
डॉलर आहे.
बघा शेतकरी बांधवांनो, डॉलर हरभरा या ठिकाणी आपण पाहू शकतो. यांनी इथून इकडे बघा, इथून इकडे जर बघितलं तर यांनी डबल टोकन यंत्र वापरलं, डबल एकाच लाईनने. इकडे सिंगल वापरलं, इकडे हे पतलं झालेलं होतं सुरुवातीच्या स्टेजला आणि इकडे खूप दाट झालेलं होतं. आज आपण बघू शकतो ते आणि हे समसमान लेवलला आपल्याला पाहायला मिळेल. सर मला एक सांगा, आतापर्यंत तुम्ही याच्यावरती किती फवारण्या घेतल्या?
याच्यावरती 3 फवारण्या काढलेल्या आहे.
3 फवारण्या काढलेल्या आहेत.
हो.
आणि कशा कशा झाले ते पण सांगा थोडंसं.
सुरुवातीला एक 15 दिवसाचं झाल्यानंतर एक रोको आणि इमॅक्टिम याची फवारणी केली सुरुवातीला.
सुरुवातीला. ती रासायनिक होती पूर्णपणे.
रासायनिक होती पूर्ण.
अच्छा,
त्याच्यानंतर मला चौधरी सरांकडून मार्गदर्शन भेटलं. मी नंतर एक क्वालिटी आणि लेक्सा हे दोन प्रोडक्ट त्यांनी मला दिले, त्याची फवारणी केली. आणि त्याच्या फवारणीचा रिझल्ट असा आला मला, जे डबल टोकन यंत्र फिरवलेलं होतं आणि जे सिंगल फिरवलेलं होतं, सिंगल फिरवल्यामध्ये पतलं झालेलं होतं ते पूर्ण जास्त डेव्हलप झालं, जास्त डेव्हलप झालं, दोन्ही पण एकसारखं दिसायला लागलं.
दाट होऊन गेलं, जास्त डेव्हलप होऊन झालं. हां
आणि परत मग त्यांनी सजेस्ट केलं की बुवा अजून एक फवारणी तुम्ही 15 दिवसाच्या अंतराने घ्यावं.
हां,
परत लेक्सा, क्वालिटी आणि प्रोटेक्शन असे असे 3 प्रोडक्ट घेतले आणि या तिन्ही प्रोडक्टमध्ये फक्त आळी कव्हर करण्यासाठी इमामॅक्टिनचा वापर केला.
अच्छा, बरोबर. म्हणजे 2 फवारण्या आपण जैविकच्या केलेल्या आहेत आता याच्यावरती.
दोन फवारण्या ह्या आपण लेक्सा, क्वालिटी आणि प्रोटेक्शन या तिन्हीच्या केल्या.
सर दोन्ही फवारण्यामध्ये सेम वापरला आपण, म्हणजे प्रोटेक्शन बी वापरलं, लेक्सा पण वापरलं, बरोबर?
सेम वापरले, लेक्सा पण वापरलं.
आणि क्वालिटी एका फवारणीमध्ये वापरलं.
हो हो.
तर पहिल्याच फवारणीमध्ये तुम्हाला रिझल्ट दिसला
पहिल्याच फवारणीमध्ये मला त्या हरभऱ्याला जे पतलं झालेलं होतं त्याला फुटवे जास्त फुटले, जास्त डेव्हलप झालं आणि
आणि जे ऑलरेडी दाट झालेलं होतं मग ते दाटूनच गेलं पूर्णपणे.
ते ते अजून दाटून गेलं.
अच्छा,
नंतर मला असं वाटलं की बुवा सिंगलमध्ये ठेवायला परवडलं असतं.
सिंगल ठेवलं असलं परवडलं असतं.
म्हणजे सिंगलला जास्त ब्रांचिंग, जास्त फुलं आणि जास्त माल दिसतोय.
हो, जास्त जास्त फुट आहे.
आणि ज्या ठिकाणी आपण दाट केलं त्याला अजून म्हणजे अजून दाटून गेलं ते, तर अशा पद्धतीने थोडासा प्रॉब्लेम यायला लागलेला होता.
अजून दाटून गेलं. हो,
सिंगल असलेलाच परवडतं मग
सिंगलमध्येच पेरलेलं परवडतं. थोडंसं पतलं झालं तरी चालेल, पण नंतरच्या वेळेला जे फुटवे जास्त ब्रांचेस निघतात आणि जास्त कव्हर होऊ शकतं.
ते आपण औषधाने पण कव्हर करू शकतो, बरोबर आहे ना? हे अनुभव तुम्ही डोळ्यांनी बघितले.
हो हो, मी स्वतः अनुभव.
मला सांगा सर, बऱ्याचशा लोकांचा जैविकवरती म्हणजे असा विश्वास बसत नाही, तुमचं काय म्हणणं आहे?
मी गेल्या 7 वर्षापासून जैविकचंच नियोजन करतोय.
अच्छा अच्छा.
जैविकवरती माझा विश्वास पण आहे आणि शक्यतोवर मी जास्तीत जास्त जैविकचंच औषधी फवारतो.
आपण दरवर्षी सर हरभऱ्याचं काय ॲव्हरेज निघतं?
हरभऱ्याचं दरवर्षी 8-9 क्विंटल एकरी निघतं. एकरी एक.
एकरी निघते. याच्या अगोदर याच्यामध्ये काय होतं?
याच्या अगोदर यामध्ये गेल्या वर्षी हरभरा होता,
नाही, आता हरभरा लागवड करायच्या अगोदर सोयाबीन किती निघाली?
सोयाबीन होतं. सोयाबीन निघाली माझी 17 क्विंटल.
17 क्विंटल पर्यंत.
क्षेत्र आहे जवळपास 1.75 एकर.
1.75 एकरामध्ये 17 क्विंटल तुम्ही सोयाबीन काढली आणि त्याच्यानंतर याच्यात हरभरा लागवड केली.
1.75 एकरामध्ये 17 क्विंटल सोयाबीन निघाली. हरभरा आहे.
तर आताची जी काही पोझिशन आहे, हे जे औषधांचे रिझल्ट बघताय, काय वाटते, कसं निघेल ॲव्हरेज, घटेल की वाढेल?
नाही नाही, या कंडिशननुसार हरभऱ्याचं ॲव्हरेज निघायला पाहिजे जेमतेम 16 ते 17 क्विंटल.
बरं, एक मला एक सांगा, जे आपण औषधी वापरल्या ह्या कमी खर्चिक वाटल्या का जास्त खर्चिक वाटल्या?
नाही, खर्च कमी आहे आणि
बरं, हा खर्च कमी हा कशाहून वाटला तुम्हाला?
कारण कुठल्याही केमिकलचं घ्यायला गेलो आपण साधारण 200 ते 250 टाकीप्रमाणे औषध पडतं, पंपाप्रमाणे.
पडतं, बरोबर.
हे आपल्याला जेमतेम 150 रुपयापर्यंत पडतं.
आणि
यामध्ये इमामेक्टिन प्लस करून ॲडिशनल करून आपल्याला 150 ते 150 ते 160 रुपयापर्यंत पडतं.
ॲडिशनल करून त्या रेटमध्ये मी एक तुम्ही आता एक अनुभव सांगितला की शेजारच्याने आता एक हरभरा आहे त्यांचं, रासायनिक म्हणून एक फवारणी काढली, जवळपास किती रुपयाची गेली?
हो हो, रास ते जवळपास 20 ते 22 पंपाचं औषध त्यांनी जवळपास 5,000 रुपयाचं आणलेलं होतं.
20 ते 22 पंपाचं औषध. आणि तेच 20 ते 22 पंपाचं औषध या ठिकाणी
मी तीच 20 ते 22 पंपाचं औषध या ठिकाणी 2700 रुपयाला घेतले.
म्हणजे 2700 रुपये जास्त वाटतं किंवा 5000 जास्त वाटतं सर?
नाही, 5,000 जास्त आहे.
म्हणजे अशा पद्धतीने पण आपला खर्च हा या ठिकाणी कमी झालेला आहे.
खर्च कमी झालेला आहे.
बरं, रिझल्टच्या बाबतीत तुम्हाला आता सांगायची गरज आहे का, कसं वाटतं ते सांगा परत एकदा.
रिझल्ट बोलायचं झालं तर याचे भन्नाट रिझल्ट आलेले. कारण मी ज्या वेळेला फवारणी केली त्यावेळेला मला वाटत नव्हतं की एवढे ब्रांचेस निघतील झाडाचे, कारण डोळ्यावर विश्वास बसत नाही असं पडदाडलेलं आहे त्याला.
अच्छा, फक्त तुम्ही देवाजी सरांवर विश्वास ठेवला, त्यांच्या सांगण्यानुसार तुम्ही ट्रीटमेंट केली, फक्त एवढं फवारून पाय म्हणून फवारून बघितलं.
हो हो हो
सर, आतापर्यंत जेवढे काही तुम्ही जैविक केलंय याच्या अगोदर 7 वर्षापासून करू राहिले, यावर्षी मी मिशन समृद्धी अंतर्गत देवाजी सरांनी तुम्हाला पहिल्यांदाच दिलंय, तर मागच्या 7 वर्षामध्ये आणि या आजच्या या 2 फवारण्यांमध्ये काय अनुभव वाटतो?
हो हो. याच्या अगोदर काय व्हायचं की बुवा टेम्परेचर कमी जादा झालं की तुमचं फुलगळ व्हायची, गाठगळ व्हायचं.
बरोबर.
आणि यावेळेस असं झालं की तुमचं टेम्परेचर कमी असो जादा असो काही अडचण नाही, थंडी कमी असली किंवा जास्त असली काही फरक नाही पडला.
जेवढे पण घाट लागले, जेवढे फुल लागले तेवढे घाटात रूपांतर झालं त्याचं.
सगळ्यांचं रूपांतर व्यवस्थित होऊन गेलं.
हो, सगळ्यांचं.
बरं, मर वगैरे काही?
नाही, सुरुवातीला होती मर, नंतर कव्हर झाली.
म्हणजे जेव्हा आपण ह्या दोन फवारण्या काढल्या त्याच्यानंतर मर दिसली का जास्त?
नाही, त्याच्यानंतर म्हणजे एक फवारणी काढल्यानंतर त्याचं प्रमाण जवळपास 50% कमी झालं. दुसऱ्या फवारणीमध्ये कव्हर होऊन गेलं.
म्हणजे आता कुठं मरासारखी झाडं दिसतात का आपल्या प्लॉटमध्ये?
नाही नाही, आता नाही.
म्हणजे आतापर्यंत आपण महागातले महागातले औषधी आणून सोडल्या, पण बऱ्याचशा लोकांचे हरभरे वाळून गेले अक्षरशः.
हो.
तर तसं काही अनुभव आपल्याला याच्यामध्ये राहिलेला?
नाही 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 तर
म्हणजे याच्यामध्ये काही वेगळ्या बुरशीनाशक घ्यायची गरज आहे?
नाही, यामध्ये बुरशीनाशक पण ॲड आहे ॲडिशनल.
बघा शेतकरी बांधवांनो, प्रोटेक्शन नावातच प्रोटेक्शन आहे. 100% ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये हे बुरशीनाशक आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी फवारलं त्यांची मर सुद्धा या बुरशीनाशकाने थांबली. वरून स्प्रे करत असताना प्रमाण काही जास्त नाही, एका लिटरला 2 ग्रॅम यांनी वापरलं, बरोबर ना सर?
हो.
आणि आपण लेक्सा बघू शकतो, हे पण यांनी वापरलेले आहे या ठिकाणी. याचे 2 हात यांनी काढलेले आहे आणि क्वालिटी एक पहिल्या फवारणीमध्ये घेतलं होतं.
हो.
आता ते सध्या ते वापरले, पण आता ते उडलं काय झालं माहीत नाही, पण जे आहे ते तुम्हाला दाखवण्याचं काम करतोय.
हो.
सर, समाधानी आहात पूर्णपणे?
हो हो, एकदम समाधानी आहे.
म्हणजे जे तुम्हाला देवाजी सरांनी गायडन्स केलं, जे काही तुम्हाला विश्वास तुम्ही त्यांनी म्हणजे तुम्ही ठेवला त्यांच्यावरती, आणलं फवारलं, तर तो समाधानी आहे त्या सर्व गोष्टींना.
हो. हो, त्यांच्यावर जो विश्वास ठेवला तो पूर्ण साध्य केला त्यांनी. त्या विश्वासानुसार पूर्ण प्रोडक्ट व्यवस्थित भेटले.
हां, तर त्याच्यामुळे यासाठी त्यांनी मग आता अजून तुम्ही सांगितलं की तुमच्या जे दुसरं पीक आहे त्याच्यावर पण तुम्ही एक हात काढला होता.
हो. मी एक 3000 कलम गोबी लागवड केलेली आहे.
अच्छा,
त्या गोबीवरती फक्त एक फवारणी घेतलेली होती, एक पंप, छोटी असताना.
तर त्या गोबीचा अनुभव काय आता सध्या?
तर छोटी असताना मी एक फवारणी, एक पंप घेतला होता. त्यानंतर ज्या व्यक्तीकडून मी रोप मागवले होते त्या व्यक्तीला त्याचे फोटो पण टाकले. त्याला सांगितलं, बाबा 1.5 महिना झाला, 1.5 महिन्यामध्ये 4 फुटाचा बेड पूर्ण कव्हर झाला, अजून पण त्याला फुल लागलं नाही. नेमका प्रॉब्लेम काय म्हटलं, त्यांनी एकच सांगितलं, 4 महिन्यात एवढी डेव्हलप होणं शक्यच नाही, आपलं 1.5 महिन्यामध्ये एवढं 4 फुटाचा बेड डेव्हलप होणं शक्यच नाही म्हणे.
म्हणजे एवढी मोठी, हा, म्हणजे वाढ जशी पाहिजे त्या पद्धतीने आहे, क्वालिटी.
वाढ ही जी वाढ आहे म्हणे, ही वाढ पाहिजे म्हणे आपल्याला 2 ते 2.5 महिन्यामध्ये, ती तुम्हाला लवकर कव्हर झाली.
अच्छा, आणि बरं किती फवारणीमध्ये?
ती एकाच फवारणीमध्ये झाली.
बरं सर, हेच औषध वापरलं का वेगळं वापरलं?
नाही नाही, हेच औषध वापरलं, हेच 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 फक्त यामध्ये केमिकल म्हणलं आपण आळी कव्हर करण्यासाठी इमारती वापरलं.
हेच उरलेलं वापरलं ना? बघा आळीच्यासाठी वापरलंय, पण याच्याशिवाय दुसरं काही टाकलंय त्याच्यात?
नाही, याच्याशिवाय दुसरं काहीच नाही.
बघा शेतकरी बांधवांनो, हरभऱ्यावर तर आपण रिझल्ट घेतलेच घेतले, त्याचबरोबर यांनी उरलेलं औषध त्यांच्या गोबी पिकासाठी वापरलं, त्याच्यासुद्धा आज तुम्ही त्याचा एक व्हिडिओ मी तुम्हाला त्याची काही लाईव्ह फुटेज दाखवतो, ते पण बघा आणि सांगा कशी वाटते तुम्हाला ही गोबी, हा प्लॉट कसा वाटतोय, सरांनी दिलेले अनुभव कसे वाटले, किंवा सरांनी जे बघा बोलण्यामधून सगळा कॉन्फिडन्स दिसतो शेतकऱ्यांचा. आज जे काही बोलतात ते स्वतः बोलत असल्या कारण स्वतःचा कॉन्फिडन्स ते शेअर करतात. तो कॉन्फिडन्स कसा वाटला, योग्य वाटतो की नाही, तर हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जर हे अनुभव तुम्हाला चांगला वाटत असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. सर, तुम्ही आम्हाला वेळ काढून एवढी मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि तुमचे अनुभव इतर शेतकऱ्यांसाठी नक्कीच फायदेशीर ठरतील आणि शेतकरी त्याचा फायदा घेतील.
धन्यवाद सर.
नमस्कार, धन्यवाद.